नमस्कार, मी Rahul Kulkarni. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासंदर्भामध्ये राज्य सरकारच्या पातळीवरती काय विचार सुरू आहे, जो मी सकाळी म्हटलं की एक आज अंतिम मसुदा मनोज जरांगे पाटील यांच्याकडे पाठवला जाऊ शकतो, कारण चर्चा अशी आहे आणि मनोज जरांगेंना पण असं वाटतं आहे की जी काही चर्चा सुरू आहे ती शासकीय पातळीवरती त्यांच्या त्यांच्यामध्येच सुरू आहे. त्यांच्याकडे कोणताही नवा प्रस्ताव सरकारनं दिलेला नाही आहे आणि सरकारचं असं मत आहे की ह्या संदर्भात चर्चा काय करणार, कारण ज्या नोंदी गॅझेटमध्ये सापडलेल्या आहेत त्या नोंदीची जशीच्या तशी अंमलबजावणी करा हे कायद्याच्या दृष्टीनं शक्य नाही आहे, जे न्यायमूर्ती शिंदे यांनी पण सांगितलं. आणि शिंदे समितीप्रमाणेच जे वेगवेगळे आता वीरेंद्र सराफ जे राज्याचे महाधिवक्ता आहेत, जे आपण ॲडिशनल हे म्हणतो आपल्या राज्याचे प्रमुख वकिलाच्या दृष्टीनं, तर त्यांनी जी भूमिका मांडली त्याप्रमाणे असं कोणतंही आरक्षण किंवा असा कोणताही निर्णय जो राज्याच्या पुढे जाऊन न्यायालयीन पातळीवरती नाही टिकला तर राज्याच्या दृष्टीनं अडचणीचा होऊ शकतो, कारण कोर्ट काय म्हणेल आणि सरकारची पुन्हा खरडपट्टी काढेल. जसं काल न्यायालयामध्ये राज्य सरकारची ह्या आंदोलनावरून चांगलीच खरडपट्टी कोर्टाने काढली आणि कोर्ट असं म्हणालं की आम्ही आमचं कर्तव्य बजावलं, तुम्ही तुमचं बजावा. कारण ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलक आंदोलन करतायत त्याबद्दल ज्या याचिका दाखल झाल्या होत्या त्याचा तो संदर्भ होता. आता एक महत्त्वाचा प्रस्ताव राज्य सरकार मनोज जरांगे पाटील यांच्याकडं घेऊन जात आहे, अशा पद्धतीच्या ज्या इनसाइड इन्फॉर्मेशन येत आहेत त्याप्रमाणे दोन महत्त्वाच्या गोष्टी घडणार आहेत. एक, गाव पातळीवरती कुणबी समाजाच्या आणखी नोंदी कुठं आहेत का याचा शोध घेण्यासाठी एक स्क्रुटनी समिती तयार केली जाते आहे. आपल्याकडे 58 लाख 58 लाख आपण ज्या नोंदी म्हणतोय तशा त्या 58 लाख नाही आहेत. 58 लाख म्हणजे आधी ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात, पर्टिक्युलरली विदर्भातले जे मराठा बांधव आहेत ते ऑलरेडी ओबीसी मध्ये आहेत, कारण पंजाबराव देशमुखांच्या आव्हानानंतर त्यांनी आपल्या सगळ्या शासकीय कागदपत्रामध्ये कुणबी अशी नोंद करून घेतली, thanks to Panjabrao Deshmukh. आत्ता मराठवाड्यातल्या मराठा समाजाला त्याची गरज आहे, पण ह्या 58 लाख नोंदीमध्ये ते जास्त आहेत. मराठवाड्यामध्ये त्या नोंदी फारच कमी आहेत, साधारणपणे 2-2.25 लाखाच्या आसपास असाव्यात आणि कोल्हापूर संस्थांमध्ये मात्र त्या अधिकच्या सापडल्यात. हे काल मी राज्य मागास आयोगाकडे जो काही डेटा उपलब्ध आहे त्याच्यावरून सांगितलं तुम्हाला. आता ती स्क्रुटनी समिती ही आणखी कुठे नोंदी आढळत आहेत का ह्या संदर्भामध्ये अभ्यास करेल. आणि दुसरं महत्वाचं असं आहे की तसं एक मोठा मार्गच त्या निमित्ताने निघताना दिसतोय, तो असा आहे की ज्यांचं पूर्वी कुणबी असं नोंदणी असलेलं प्रमाणपत्र मिळालंय ते किंवा त्यांचे नातलग, म्हणजे आता त्यांना कोणातरी नातलगांना एक प्रमाणपत्र द्यायचं आहे, बहुतेक क्लोज रिलेशनशिप मधल्याच द्यावं लागणार आहे, तर त्याच्यासाठी त्यांचं अफिडेविट, त्यांचं शपथपत्र गृहीत धरावं अशा पद्धतीनं सरकार एक नवं प्रपोजल घेऊन तसा JR काढण्याच्या शक्यतेमध्ये आहे असं आता चर्चा आहे. म्हणजे काय होईल तर त्या गावामधल्या स्क्रुटनी करून अधिक नोंदी सापडतात का ते बघायचं, ज्यांच्या सापडल्यात आणि ज्यांचं कास्ट व्हॅलिडिटी झालेली आहे त्यांच्या शपथपत्रावर आधारित इतरांना ह्या नोंदीचा लाभ देता येईल का ह्याबद्दलचा सरकारचा अध्यादेश काढायचा, GR काढायचा, असं सरकारी पातळीवरती सुरू आहे असं दिसतंय. म्हणजे कायद्याचं पालन केलं असंही दिसेल आणि दुसरीकडे अधिकात अधिक बांधवांना त्या संदर्भामध्ये लाभ मिळवून देता येईल. हे गॅझेट जे जसंच्या तसं मनोज जरांगे पाटील म्हणतायत तसं अंमलबजावणी करता येत नाही, ह्याबद्दल सगळ्याच कायदेशीर तज्ज्ञांचं आणि ह्या क्षेत्रातले जे लोक आहेत त्यांचं मत आहे. अगदी उल्हास बापट असतील, मार्लापल्ले सर असतील, काल मी त्यांच्याशी सविस्तर बोललो, त्याच्यानंतर न्यायमूर्ती शिंदे असतील किंवा आता राज्याचे आपले महाधिवक्ता असतील, ह्या सगळ्यांचं एक मत आहे की जशीची तशी अशी नोंद करणं शक्य नाही. त्याचं कारण आहे की ह्या नोंदी वैयक्तिक नाही आहेत, संख्यात्मक आहेत. म्हणजे धाराशिवमध्ये किती, संभाजीनगरमध्ये किती, जालना जिल्ह्यात किती, आणखी तत्सम तुम्हाला लक्षात आलं. आता त्यामुळं जालना जिल्ह्यात 95,000 कुणबी बांधव आहेत होते त्या नोंदीप्रमाणे. तर याचा अर्थ ते कोण 95,000, त्याच्यात फक्त मराठा समाजच आहे की आणखी इतर समाज आहेत, असे असंख्य प्रश्न निर्माण होतील आणि आणखी नवीन तिढा एक उपस्थित होताना दिसतोय की कुणबी मराठा, मराठा कुणबी अशा जर नोंदी त्या कुणबी नोंदीवर आधारित घेतल्या तर मराठवाड्यातला इतर समाज, तो पण लिंगायत असेल, ब्राह्मण असेल, जैन असेल, मारवाडी असेल, अशांचा पण ह्या यादीमध्ये समावेश होऊ शकतो, कारण GR आता तसा निघणार आहे. त्यामुळे ही एक शक्यता आपण पुढे गृहीत धरायला लागेल की ओबीसी समाजामध्ये केवळ मराठाच नाही तर इतर जात घटक सुद्धा सहभागी होतील आणि त्याला मनोज जरांगे पाटील यांचा पाठिंबा आहे की ज्यांच्या ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना सगळ्यांना आरक्षणाचा लाभ मिळवून द्या असं दिसतंय. दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांची आत्ताच प्रेस कॉन्फरन्स झाली आणि त्याच्यामध्ये राज्य सरकारनं त्यांना जी नोटीस बजावलेली आहे त्या विहित नोटिसीबद्दल ते असं म्हणाले आणि खास करून त्यांचा देवेंद्र फडणवीस यांच्यावरचा जो राग आहे तो राग त्यांनी व्यक्त केला. तुम्ही संख्येनं जेवढे आहात त्याच्यापेक्षा 9 पट आम्ही अधिक आहोत वगैरे असा गर्भित इशारा दिला. पुन्हा बघा मुंबईमध्ये काय होतं शनिवारी वगैरे. म्हणजे त्यांना असं सुचवायचं आहे की कायद्याच्या पातळीवरती आम्ही कायद्याचं पालन करतो आहोत, पण परिस्थिती जर आउट ऑफ कंट्रोल गेली तर त्याला तुम्ही जबाबदार असाल. अर्थात न्यायालयानं त्यांना ज्या अटी घालून दिल्या होत्या त्याबद्दल न्यायालयाचं मत आहे की त्या अटीचं पूर्ण उल्लंघन झालेलं आहे. त्यांना अटीच अशा घातलेल्या होत्या की त्या एका मर्यादित अटीच्या अंतर्गत तुम्ही उपोषण करू शकता, आंदोलन करू शकता. पण आता न्यायालयानं स्वतःच एका सिग्नलवरचे व्हिडिओ दाखवून म्हटलं की हे काही बरोबर नाहीये, जी काही हुल्लडबाजी सुरू आहे, तुम्हाला आंदोलन करण्याचा पूर्ण अधिकार आहे, पण म्हणून मुंबईकरांना वेठीस का धरता वगैरे. आणि मग आत्ता 12 वाजताची वेळ दिलेली आहे की 12 वाजेपर्यंत हे सगळे रस्ते रिकामे झाले पाहिजेत. सुदैवाने मनोज जरांगे पाटील यांच्या आव्हानानंतर अनेक लोक हे मुंबईतनं बाहेर पडताना दिसलेत, ही खूप चांगली गोष्ट आहे. पण तरीही काही हुल्लडबाज जे अजूनही रस्त्यावरती आहेत त्यांच्याबद्दल न्यायालयाची काय भूमिका असेल तर खुद्द मनोज जरांगे पाटील म्हणतात की जे चाललंय ते योग्य नाहीये, या आंदोलनाला तुम्ही बदनाम करू नका, तुम्हाला ज्याला कोणाला आंदोलन करायचं त्यांनी आझाद मैदानामध्ये या, इथे बसून आंदोलन करा. पण दुसरीकडे हे आंदोलन ह्या सगळ्या अटी आणि शर्तीचं उल्लंघन झाल्यामुळं बेकायदेशीर ठरलं जाण्याची शक्यता असताना सुद्धा मनोज जरांगे पाटील असं म्हणतायत, काही जरी झालं तर मी मुंबई सोडणार नाही, सरसकट कुणबी असंच आमच्या प्रमाणपत्राची तुम्ही नोंद करून आम्हाला ते द्या. राज्य सरकारची भूमिका अशी आहे आत्ताच्या ज्या नव्या प्रस्तावाप्रमाणे की तसं करता येणार नाही, कारण ते संख्यात्मक आहे. तुम्हाला जो काही आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे तो असा. आता आणखी एक नवीन प्रस्ताव जो आहे तो असा की ज्यांचं पूर्वी झालेलं आहे त्यांच्या ॲफिडेव्हिटवरती नव्या नोंदी करून मग नव्या काही समाज घटकांना त्याचा लाभ मिळवून देता येऊ शकतो. हा तिढा आहे. म्हणाल तर हा सरकारनं काढलेला आणखीन एक मार्ग आहे. म्हणाल तर मनोज जरांगे पाटील यांच्या ह्या मागणीच्या संदर्भामध्ये सरकारनं शोधलेला एक मार्ग आहे. आणि म्हणून दिसतं असं आहे की अजूनही आंदोलन हे सुटण्याच्या मार्गावरती नाहीये. सरकार दोन चार पावलं पुढं आलेलं आहे. मनोज जरांगे पाटील हे आपल्या मागणीवरती ठाम आहेत. दुसरीकडे आंदोलकाची स्थिती ही मनोज जरांगे पाटील यांनीच भीती व्यक्त केली त्याप्रमाणे शनिवारी आणि रविवारी जर खूप मोठ्या संख्येनं मराठा ह्या महाराष्ट्राच्या उर्वरित भागातनं मुंबईच्या दिशेनं मराठा बांधव गेले, कारण मनोज जरांगे यांचं असं मत आहे की जरी ते सीमेवरती अडवले तरी अनेक लोक मुंबईमध्ये वेगवेगळ्या मार्गाने येऊ शकतात. रेल्वेचा मार्ग आहे, विमानाचा मार्ग आहे वगैरे वगैरे. तर अशी शक्यता असल्यामुळं या आंदोलनाकडे आपलं खूप बारकाईने लक्ष आहे, कारण यातली प्रत्येक घडामोड महाराष्ट्राच्या भविष्याच्या दृष्टीनं फार महत्वाची आहे. आणि माझे हे शब्द तुम्ही लक्षात ठेवा. थांबूया आपण इथे.